Shree Swami Samarth. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक ना एक व्यक्ती असा असतो म्हणजे असतोच की जो सतत आपला अपमान करत असतो. अपमानाचा सामना प्रत्येकाला करावा लागतो, कधी चूक असताना तर कधी चूक नसताना सुद्धा. अशा अपमान करणाऱ्या लोकांना कोण सांगणार की अपमान झाल्यामुळे खूप त्रास होतो. अपमान करणे म्हणजे समोरच्याला घायाळ करण्यासारखेच आहे. काही लोकांना मूर्खासारखे समोरच्या व्यक्तीचा अपमान करण्याची सवय असते. काही लोकांना पैशाचा, काही लोकांना पदाचा, तर काही लोकांना रूपाचा गर्व असतो आणि त्यावरून ते समोरच्या व्यक्तीला कमी लेखत असतात आणि काही गोष्टींचं कारण लावून सतत अपमान करत असतात. मग ते समोरच्या व्यक्तीला कसे वाटेल याचाही विचार करत नाहीत. काही वेळेला तर आपली जवळचीच लोक आपला अपमान करत असतात, तर काही वेळेला बाहेरचे समाजामधले लोक कोणत्या ना कोणत्या कारणाने आपला अपमान करत असतात. अशा वेळेला त्यांना जर त्या अपमानाचे उत्तर द्यायचे असेल तर थोडेसे संयमाने आणि खोल विचाराने कृती करण्याची गरज असते. अपमानाचा बदला घेणे एवढे सोपे नाही, पण आपल्या स्वभावात काही ठराविक बदल केले तर समोरच्या व्यक्तीला नक्कीच तुम्ही त्या अपमानाचे उत्तर देऊ शकता. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या केल्याने तुमच्या अपमानाचा बदला पूर्ण होईल, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. एक, अतिशय शांत आणि अतिशय आनंदी राहा, समाधानी राहा. तुमचा अपमान करणाऱ्यासाठी ही मृत्यूपेक्षाही मोठी शिक्षा आहे. जर आपला कोणी अपमान केला तर गांधीजींचा शांत राहण्याचा मंत्र वापरायचा. त्याचप्रमाणे आचार्य चाणक्य म्हणतात, अपमान झाल्यानंतर तुम्ही शांत राहता तर तो तुमचा समजूतदारपणा आहे. अपमान करणाऱ्या लोकांशी भांडण करून आपण जास्तच स्वतःला त्रास करून घेत असतो. त्यापेक्षा त्यांना तुम्ही काही न बोलता उत्तर द्या, म्हणजे शांत राहा आणि तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती करत राहा. मित्रांनो, इतके आनंदी राहा की तो अपमान करणारा व्यक्ती गोंधळूनच गेला पाहिजे की याला एवढा आनंद कशाचा आहे. लक्षात घ्या, एखादी व्यक्ती तुमचा अपमान का करते? तुम्ही अपमानाच्या आगीत जळत राहावं यासाठी. म्हणून जळायचं नाही, आनंदी राहायचं. अपमान करणारा तुम्हाला आनंदी पाहून, प्रसन्न पाहून स्वतःच ईर्षेच्या आगीत जळत राहिला पाहिजे. दोन, सोडून द्या. जर कोणी तुमचा अपमान केला तर त्या गोष्टी जिथल्या तिथे सोडून द्यायला शिका. अपमान झालेल्या क्षणी तुम्ही चुकीचे असो किंवा बरोबर असो, समोरच्या व्यक्तीला तुम्ही बरोबर आहात हे समजवण्याच्या नादी लागू नका. त्याच्या त्या वागण्यावर रिॲक्टच करू नका. तुमची एनर्जी अशा लोकांच्या नादी लागण्यात वाया घालवू नका. त्यापेक्षा ती एनर्जी स्वतःला सिद्ध करण्यामध्ये लावा आणि मगच अपमानाचे उत्तर द्या. तीन, तुम्ही ज्या कोणत्या क्षेत्रात काम करत असाल त्या तुमच्या क्षेत्रात यशस्वी व्हा. तुमचे यशस्वी होणे ही त्यांची हार आहे.
तुमच्या कार्यक्षेत्रातले पक्के खेळाडू बना. आपल्या कामाला आपला जुनून बनवा, आपली जिद्द बनवा. माझा अपमान झाला म्हणून सतत रडत बसण्यापेक्षा सोडा ती घटना आणि स्वतःला सिद्ध करण्यामागे लागा. इतके प्रयत्न करा, इतकी मेहनत करा की त्या मेहनतीचे फळच अपमानाचे गोड उत्तर देऊन जाईल. चार, तुमचा वेळ आणि ऊर्जा अपमान करणाऱ्याला कधीही देऊ नका. त्यांना इग्नोर करा, दुर्लक्षित करा, त्यांना टाळा. त्यांचा उल्लेखच काय, तोंडात नाव सुद्धा त्यांचं घेऊ नका. एखाद्याला दुर्लक्षित करणे यापेक्षा भयंकर मोठा बदलाच नाही. अपमान करणाऱ्या व्यक्तीच्या थोडे दिवस संपर्कात राहू नका. पाच, लक्षात ठेवा, नेहमी सत्याच्या बाजूने उभे राहा. तुमचे चुकीचे नसणे त्याचे मनोबल प्रतिक्षण तोडेल, तो खचून जाईल. ज्या वेळेला समोरचा व्यक्ती अपमान करतो त्यावेळेला आपण खचून जातो, तर असे न करता आपण खंबीर राहावे. आपले मानसिक आरोग्य सांभाळावे. मनावर मानसिक ताण येऊ देऊ नये. अपमान हा प्रत्येकाचा होत असतो, त्यामुळे आपल्याला होणारा त्रास थांबवण्यासाठी नेहमी खंबीर राहा. अपमान पचवण्याची सवय प्रत्येकाला असायलाच हवी. सहा, कोणी तुमचा अपमान केला तर त्या व्यक्तीपासून नजर चोरू नका. त्याच्या डोळ्यात डोळे रोखून पहा, काहीही बोलू नका, शांत राहा. आपल्या मौनालाच आपले हत्यार बनवा. तुमच्या मनात नक्की काय चालू आहे याच भ्रमात आणि याच विचारात त्याला गोंधळलेले राहू द्या. अपमान करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही भांडून उत्तर दिले तर तो व्यक्ती पुन्हा तुमचा अपमान करू शकतो. त्यामुळे अशा व्यक्तीला जर शांत बसवायचे असेल तर जास्त स्ट्रॉंग राहायचं. सात, अपमान करणाऱ्याविषयी मनात राग, नफरत किंवा द्वेष ठेवू नका, कारण हेच तर त्याला हवे असते की तुम्ही आतून जळत राहावं. त्याचबरोबर तुमच्या स्वभावामध्ये बदल करू नका. तुमचा जसा स्वभाव आहे तसा ठेवा. अपमान करणाऱ्या व्यक्तीशी तुम्ही बोला, त्याच्या वागण्याचा त्याला पश्चाताप करून द्या. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स योग्य रीतीने आपल्या वापरात आणता आल्या पाहिजेत. योग्य वेळेला योग्य वर्तणूकच आपल्याला किंमत देत असते. समोरचा व्यक्ती आपला अपमान करतो आहे, त्याच्याशी कसे वागायचे हेच आपल्याला कळाले पाहिजे. कधी त्याला उलट उत्तर देऊन शांत बसवायचे आणि कधी शांत बसून आपल्या अपमानाचा बदला घेता येईल हे देखील कळणे खूप गरजेचे आहे. आयुष्यामध्ये कधीही एक मार्गाने सरळ चालून काहीही होत नसते. प्रत्येक पाऊल हे आपले वेगवेगळ्या दिशेने पडत असते. त्यामुळे जसा आपल्याला मार्ग असेल तसे वळण घेणे गरजेचे असते. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये ज्या प्रकारची लोकं भेटतात त्याच प्रकारे आपली वागणूक आपण ठेवली पाहिजे. योग्य वेळेला आपल्या स्वभावात बदल केला पाहिजे. योग्य वेळेला आपण देखील उत्तर दिले पाहिजे. तर मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यामध्ये अशी अपमान करणारी व्यक्ती आहे का? तुम्हाला त्रास देणारी व्यक्ती आहे का? कमेंटमध्ये हो किंवा नाही मध्ये उत्तर द्या.